मराठी साहित्यातील एक नामवंत ज्येष्ठ कादंबरीकार बाबू बिरादार आणि समीक्षक विचारवंत नागोराव तम्माजी उतकर यांच्या वाढदिवसानिमित्त अक्षर गणगोत परिवार आणि मराठवाडा साहित्य परिषद शाखा देगलूरचे अध्यक्ष कवी लक्ष्मण मलगिलवार यांनी शाल श्रीफळ पुष्पहार देऊन साहित्यातल्या या दोन्ही शब्द पंढरींचे सत्काराने पुढील आयुष्य निरोगी व सुखमय जावे यास्तव भरभरून शुभेच्छा दिल्या. यावेळी सुप्रसिद्ध समीक्षक ऋषिकेश गंगाधरराव देशमुख, गणगोत प्रकाशनाचे प्रकाशक पांडुरंग निवृत्तराव पुठ्ठेवाड, बाबू बिरादार यांचे चिरंजीव सहशिक्षक ज्ञानेश्वर पाटील बिरादार, हनुमंतराव पाटील बिरादार उपस्थित होते.
महाराष्ट्रातील नामवंत लेखक, कादंबरीकार, कथाकार, कवी बाबू बिरादार यांनी वयाची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केलेली आहे. या निमित्ताने हा अभिष्ट चिंतनाचा सोहळा मराठवाडा साहित्य परिषद शाखा देगलूरच्या वतीने आपण साजरा करतो आहोत. या कार्यक्रमाच्या औचित्यानं बाबू बिरादारांना या संक्रमण काळातून दीर्घ आयुष्य लाभावं ही ईश्वरचरणी नियतीला प्रार्थना आहे आणि त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा मराठवाडा साहित्य परिषद शाखा देगलूर, त्यांच्यावर प्रेम करणारे सर्व चाहते वर्गाकडून अपेक्षा आहे आणि ही पूर्ण करण्यासाठी नियती त्यांना सदोदित प्रयत्न करेल आणि त्यांच्या हातून एक दोन कादंबऱ्या प्रसिद्ध होतील अशा प्रकारचं लेखन ती करत नसले तरी लेखनिक म्हणून आम्ही काम करण्यास तयार आहोत. ते सांगत राहिले तरी लिहू शकतो आपण. या निमित्ताने बाबू बिरादार सरांना खूप खूप शुभेच्छा देऊन मी थांबतो.
सर इकडून
तुम्ही इकडून या.
इकडून.
या इकडे. बसा. मोठे
थांबा की बाजूला थांबा, फोटो घेतो.
हात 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 लावा.
हात लावा.
या हॅपी बर्थडे.
तुम्ही इथे या की तुम्ही या, बसा ना.
ओढणी घालायची चालते तेवढी बरं वाटायला.
अरे.
असं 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 असं.
आतापासून सुरुवात केली जाते.
ते चाकू दे माय. हे बघ, हे घे.
नाही, ते ते नाही, हे घे.
अहो, ते नको.
नाही, त्याचे ते म्हणजे ह्याच्या वाढदिवसाला लोकांनी कशाला
ते नाही.
काय राहिलं तर काय होईल ते
पाटील वर बघा.
क्लोजअप घ्या कुठे.
बाबू बिरादार इकडून घ्यायचं, इकडून घ्या कॅमेरा इकडून.
इकडून घ्या.
नाही, हे पूर्ण खालचं घ्या.
चला
शर्ट घाला की.
दमन, दमन.
थोडं तिकडे घेऊ.
नाही, राहू दे, राहू दे, काय काय संपलं.
गेलं, संपलं.
चला, ठीक.
पाटील, त्याला हात लावा.
थोडे कापा.
दोघं बी लावा.
विद्यमान.
अरे, दोघं बी लावा, तिघं बी लावा.
हात लावा, तुम्ही लावा.
हा, असं लावा म्हणजे दोघांचं एकदा.
त्यांना त्यांना
आता त्यांना देऊन त्यांना थोडं द्या.
थोडं पाहिजे. शुगर आहे, शुगर शुगर.
बोटानच घ्या, बोटानच घ्या. उगाच थोडं घ्या.
हे हे द्या ना, हे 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 द्या.
हा, ते घ्या, ते घ्या, ते घ्या, ते घ्या.
मला शुगर आहे.
थोडे.
ओके बाई, एक हे सरला ते.
एक कट
काही नाही.
मध्ये घ्या करा आतमध्ये.
मध्ये घेऊन जा.
आपण फोटो करतो.
घेऊन जाऊ.
थांबा, तुम्ही थांबा. फोटो फोटो काढायचे.
अरे, उठला वाघ.
पाटील, हा.
सर, उत्तर सर, तुम्ही या, मी
त्यांच्या चॅनलवर येते ते.
हम्म. बरोबर प्रकाश.
Audio Jungle.